माझे वडील जेव्हा ऍक्सिडेंटमध्ये गेले तेव्हा माझं आयुष्य अपसाईड डाऊन बदललं. आदल्या दिवसापर्यंत मी कधी माझ्या कपड्यांच्या घड्या केलेल्या नाही. मला शाईची बाटली, त्या म्हणजे शाळेत असतं ना शाईचं पेन वापरायचं, बॉल पेन अलाउड नसायचं, अक्षर खराब होतं म्हणून. त्याचं किंमत किती, ती कितीला मिळतं, कशाचीच किंमत माहिती नव्हती. किंमतच इन ऑल सेन्सेस, हा सगळ्या अर्थाने किंमतच माहित नव्हती कशाची. जी बाबा गेल्यानंतर एका क्षणात लक्षात आली माणसांची काय किंमत आहे. पहिली की आज हा माणूस आपल्या आयुष्यात नाही जो आपला सगळ्यात मोठा सपोर्ट होता. म्हणजे काल काही काळापूर्वीपर्यंत आहे मधला तो भूतकाळात जातो, तो जो वर्तमानातनं भूतकाळात जाणं ना आहेच होतं म्हणून त्या पिरियडमध्ये अख्खी किंमत कळली. तो जो अनुभव आहे तो मला आयुष्यभरासाठी पुरला, ज्याच्यावर मी कम्प्लिटली अवलंबून असायचे, काहीही विचारू शकायचे, कशाचंही काही सांगू शकायचे. मला जजमेंट कधी त्याने मला जजमेंटल माझ्या बाबतीत झालाच नाही, अशी ती एकमेव व्यक्ती आहे आजपर्यंत. त्याचाच आधार गेल्यानंतर ना तुम्हाला पदोपदी ठेचकाळायला झालं, पदोपदी लोकांकडनं वेगळे शब्दच ऐकू आले. असं ह्या अनुभवातनं कळलं की अवलंबून राहून नाहीच चालणार. कारण मग आपण विचारतो ही बस कुठे जाते, संपला, जा चढ उतर भलतीकडे, मग कळेल तुला, घे ना अनुभव. यांनी शिकले. म्हणजे आपण म्हणूया की प्रत्येक गोष्टीला चांगली आणि वाईट बाजू असते. माझे वडील जाणं हे आजही मला खूप म्हणजे मोठं नुकसान आहे, आजही एवढी मी इंडिपेंडंट असून सुद्धा. पण त्याची दुसरी बाजू ही आहे की त्यांच्या जाण्यानी मला आयुष्याकडे बघण्याचं ताकदच मिळाली. कुठलीही गोष्ट मी फेस करू शकते, कुठलीही. मी असं म्हणत नाही मी रडत नाही वगैरे, धाय मुकलून पण मी रडते, पण त्याच्यातनं परत असं वाटतं हे घडलं होतं तेव्हा उभे राहिलो ना, मग आता हे काय. आणि कुठल्याही गोष्टीची ना धार ती त्या क्षणापुरती असते, नेक्स्ट डे ते बोथट होतं. आनंद सुद्धा गंमत नाही त्याच्यात. नंतर आजचा मोबाईल आजचा दिवस आपल्याला वाटतं हा आपण उद्या कुठे ठेवला असं होतं, तो आपण अगदीच त्या दिवशी आपल्या जवळ असतो. जसं इतकं ते साधं आहे त्यामुळे ना. पण तो अनुभव तुम्हाला अगेन तुम्ही कसं बघता त्याच्याकडे, त्याच्यावर तुम्ही नाही तर नुसतंच दुःखात अडकलात किंवा सुखातच अडकलात काही होत नाही, असं आहे.
ताई, मी सगळ्यात आधी तुला कॉम्प्लिमेंट देईन की तू खूप कूल आणि कमाल दिसतेस. जे तू आता वेअर केलंय तर कमाल दिसतेस.
Thank you.
वडिलांना जोडून असा प्रश्न आहे की वडिलांची आणि तुझी एखादी गोड आठवण की आजही ती आठवली तर तुझं जे रडणं असतं ते हसण्यात बदलतं?
एकही कटू आठवण नाहीये मला. पिरियड झाल्यानंतर मी माझ्या वडिलांना पहिलं सांगितलं, त्याच्यापेक्षा गोड आठवण काय असेल?
तरीही एक आठवण.
की घाबरले होती, मला समजेच ना. मला असं वाटलं की बापरे काय झालंय, काय करायचं मी, कारण तो बॉन्डच इतका मस्त होता ना की बाबांना म्हटलं बाई काय होतंय मला समजत नाहीये माझं, मला त्याला पिरियड्स म्हणतात, मासिक पाळी म्हणतात, हे सुद्धा माहित नव्हतं. कारण आपल्याकडे त्या दृष्टीने एज्युकेशन दिलं म्हणजे मला तरी दिलं नव्हतं. आता देतात, is a good thing, पण त्या दिलं गेलं नव्हतं, तर मला समजलं नाही काय होतंय आपल्याला हे. आणि वन फाईन मॉर्निंग किंवा one fine day असं काहीतरी होतंय. तर मी त्यांना सांगितल्यावर ते म्हणाले ते हा हे असं असतं, पण आता मी तुला खूप नाही सांगू शकणार, तू आई तुला सांगेल. साहजिक आहे, त्याच्याबद्दल माझं नाही, पण काहीतरी काय बडबडतेस, गप्प बस, हे कोणा बोलू नको, हे असं काहीच बोलले नाहीत ते मला. त्यांनी सांगितलं आई तुला नीट सगळं समजावेल. पण हे सांगण्याचा जो एक कॉन्फिडन्स असतो ना की तो मी माझ्या वडिलांना सांगितला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हा ओपननेस आणि हा विश्वास नात्यांमध्ये पाहिजे. कुठल्याही मित्रमैत्रिणी असतील, आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, शेजार पाजारचे पण असतील, तो एक बॉन्ड असतो, तो तगडा पाहिजे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.